अखेरच्या Shrawan Somwar निमित्त बारावं ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी रीघ लावलेली आहे. रात्रीपासूनच भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळेच घृष्णेश्वर मंदिराकडचे रस्ते अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेत. घृष्णेश्वर हे बारावं ज्योतिर्लिंग आहे आणि त्याच्या दर्शनानं बाराही ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं पुण्य मिळतं असं मानलं जातं. त्यामुळे भाविक इथं मोठी गर्दी करत असतात. तर घृष्णेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांनी गर्दी केलेली आहे. हे बारावं ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळे या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यावर बाराही ज्योतिर्लिंगांचा आपल्याला आशीर्वाद मिळावे असं मानलं जातं. त्यामुळे या ठिकाणी देखील भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आणि या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी Nashik च्या त्र्यंबकेश्वरमधून योगेश खरे जोडले गेलेले आहेत. घृष्णेश्वरवरून विशाल करोळे आणि बाबुलनाथ मंदिरामधून गोविंद तुपेही जोडले गेलेले आहेत. आपण सुरुवातीलाच Mumbai मधील बाबुलनाथ मंदिरामध्ये जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत आहेत. गोविंद, आज श्रावणी सोमवार मधला शेवटचा सोमवार आहे. आज भाविकांनी राज्यभरामध्ये गर्दी केलेली आहे. Mumbai तल्या बाबुलनाथ मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी झालेली आहे.
नक्कीच एकूणच आज श्रावणी सोमवार असल्यामुळे Mumbai तलं जे बाबुलनाथ मंदिर आहे तिथं लगबग भाविकांची पाहायला मिळते. आपण जर माझ्या पाठीमागच्या साईडला बघत असाल तर या संपूर्ण मंदिरामध्ये जे आहेत आज सकाळी पहाटेपासूनच लोक जे आहेत ते दर्शनाला येताना पाहायला मिळत आहेत. बाबुलनाथ हे जे मंदिर आहे खास करून Mumbai तल्या जे शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी एक वेगळंच प्रेरणादायी मंदिर आहे, कारण संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीच्या पूजा अर्चा विधी जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहेत. आपल्याबरोबर काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की काय भावना आहेत,
हा नमस्कार. आम्ही सकाळी सहा वाजता आलो, आरती मिळाली साडेसातची, तर खूप आनंद झाला. आम्ही महादेवाचे खूप भक्त आहेत, सगळीकडे पुण्यावरून आलो आम्ही. धन्यवाद.
तुमच्या काय भावना आहेत,
आम्ही या ठिकाणी दरवर्षी येत असतो. आम्हाला खूप आ- आस लागते की महादेवाचं दर्शन व्हावं आणि हे पुरातन मंदिर आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही पुण्यावरून खास म, दर्शनासाठी येतो आणि खूप आनंद वाटतो.
काय मागितलंय?
काय नाही, सुख समृद्धी द्या बस, शेतकऱ्यांचं कल्याण हो, पाऊस चांगला पडू दे आणि सगळ्यांना.
शेतकऱ्यांचं कल्याण हो हेच भावना आहे. सगळ्या पाऊस
नक्कीच गोविंद, आपली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून हे भाविक या मंदिरांमध्ये जात आहेत आणि शिवलिंगाचं दर्शन घेत आहेत, महादेवाचं दर्शन घेतात. आणि यानंतर आपण घृष्णेश्वरला जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, घृष्णेश्वरचं ज्योतिर्लिंग म्हणजे बारावं ज्योतिर्लिंग आणि या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यावर आपल्याला बाराही ज्योतिर्लिंगांचे आशीर्वाद मिळाले अशी मानलं जातं आणि त्यामुळेच या ठिकाणी देखील मोठी गर्दी झालेली असते.
Shrawan महिन्याचा आज शेवटचा दिवस आणि त्यामुळेच घृष्णेश्वर इथं दर्शनासाठी मोठी गर्दी आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप सुद्धा सुरू आहे. मात्र या पावसात सुद्धा मंदिराच्या परिसरात भाविकांची गर्दी आपल्याला दिसते. भाविकांच्या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेलाय. मध्यरात्रीपासून लोकांनी या ठिकाणी रांगा लावलेल्या आहे. खरं तर जसं तुम्ही म्हणालात की बारावं ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळं इथं दर्शन घेणं म्हणजे बाता बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं पुण्य मिळतं आणि त्यात आज Shrawan मास संपतोय, त्यामुळं घृष्णेश्वराला दर्शनासाठी निश्चितपणे एक मोठी गर्दी असेल आणि त्यानिमित्तानं पोलीस प्रशासन, मंदिर प्रशासन यांनी व्यवस्थित सोय सुद्धा केलेली आहे.
हम्म.
भाविकांना त्रास होऊ नये म्हणून घृष्णेश्वर मंदिरात आज अभिषेक बंदी असणार आहे, कारण भाविकांची दिवसभर मोठी गर्दी होईल. सकाळचं सत्र असल्यामुळं भाविक थोडे जरी कमी असले तरी दुपारनंतर भाविक मोठ्या संख्येनं वाढतील, त्यामुळं आज घृष्णेश्वराला अभिषेक करता येणार नाही. मात्र दर्शनाची निश्चितपणे सोय आहे. अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि पावसानं निश्चितपणे भाविकांना सुद्धा आज हर्षोल्लास आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या निमित्तानंच घृष्णेश्वर मंदिरात सगळीच सोय करण्यात आलेली आहे. झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी सुद्धा घृष्णेश्वराचं हे दर्शन आपण घडवून आणतोय.
हो
जी.
नक्कीच विशाल, आणि यानंतर आता आपण त्र्यंबकेश्वरमध्ये जाणार आहोत. योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेत. योगेश, खरं तर त्र्यंबकेश्वरला बाराही महिने गर्दी असते, कारण भाविकांचा ओघ त्या ठिकाणी इतका असतो.
थोडंसं तिकडे दाखव, मी तुला दाखव. हा घे, चालू झालं, चालू झालं.
मात्र आज श्रावणी सोमवार मधले चौथा सोमवार, शेवटचा सोमवार आहे. कसा कशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय?
आज शेवटचा सोमवार असल्यानं आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. अनेक तरुण तरुणाई जी आहे ती आपल्याला या ठिकाणी आलेली दिसते. आपण बघू शकतो की मंदिरातला हा परिसर आहे आणि हे मंदिर आहे ज्यामध्ये सर्व लोक या ठिकाणी प्रवेशासाठी जात आहेत, दर्शनासाठी जात आहेत आणि इथून प्रवेश करतायत. आपण मंदिराचा कळस बघू शकतो. आपल्या भाविकांसाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी आपण थेट कळसाचं दर्शन आपण त्यांना दाखवू शकतो. आणि मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून तरुणाई या ठिकाणी आले आहेत. अनेक मुलं घोटी येऊन या ठिकाणी आलेत. हे तुम्ही त्र्यंबकेश्वराची मूर्ती घेऊनच अगदी अक्षरशः या ठिकाणी आलेला आहात.
आम्ही हे आमचे तिसरे वर्ष आहे. आम्ही अ, सर्वतीर्थ टाकेट कपालेश्वर, आपलं सर्वतीर्थ टाकेत कावनई व अ, शुक्लतीर्थ इथलं तीन तीर्थांचे पाणी घेऊन घोटीवरून अ, पदयात्रा करत तीन दिवस आमची त्र्यंबकेश्वरपर्यंत यात्रा असते. त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम कपालेश्वरला जातो. कपालेश्वरहून गंगेचं पाणी घेऊन आमच्या त्या तीर्थामध्ये ते पाणी घेऊन आम्ही अ, तिसऱ्या दिवशी इथं पोहोचतो पायी पायी. आणि आमचे अ, जवळजवळ पंचेचाळीस कावडी अ,
कावडी.
सगळे तुम्ही प्रदक्षिणा पण तुम्ही करत असतात का?
सगळ्यांनी हो या
प्रदक्षिणा नाही करत आम्ही, पदयात्रा करतो पूर्ण.
पदयात्रा करतो.
हा, शंभर किलोमीटर.
आपण बघू शकतो की पदयात्रा करत अनेक जण आज त्र्यंबकेश्वरामध्ये पोहोचलेले आहेत. प्रत्येक सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या जे काही महादेव आहेत Nashik मधले त्या ठिकाणी ते गेलेले आहेत, तिथे दर्शन केलेलं आहे.
हम्म.
आणि असे अनेक भाविक आपल्या आपल्या पद्धतीनं हे आपली श्रद्धा ही महादेवाच्या प्रती या ठिकाणी दाखवत असतात. अनेक जण तीस ते चाळीस किलोमीटरची प्रदक्षिणा या ब्रह्मगिरीला करत असतात, ज्यातून गोदावरीचा उगम झालेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी आज आपल्याला इथं पाहायला मिळते.
हो नक्कीच योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आमचे प्रतिनिधी योगेश खरे, विशाल करोळे आणि गोविंद तुपे आपल्यासोबत जोडलेले होते. धन्यवाद, तुम्ही हे संपूर्ण वातावरण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि आपल्या प्रेक्षकांना घर बसल्या याचं दर्शन झालेलं आहे.
Zee चोवीस तास.